बाभुळगाव ग्रामस्थांकडून गणेश तमनरचा गौरव समारंभ उत्साहात संपन्न. राज्यसेवा परीक्षेत यशस्वी होऊन गावाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या प्रतिभावान युवकाचा सन्मान. बाभुळगाव ग्रामस्थांच्या वतीनं राज्यसेवा परीक्षेत उत्तम यश मिळवत वर्ग 1 अधिकारी म्हणून निवड झालेल्या गणेश मंदार रामदास तमनर याचा भव्य नागरी सत्कार जीप शाळेच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात पार पडला. सत्कार समारंभाचे अध्यक्षस्थान रामदास पाटोळे यांनी भूषवले. या कार्यक्रमाला सरपंच, उपसरपंच, चेअरमॅन, उपचेअरमॅन, ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाची सुरुवात गणेश तमनर यांच्या आकर्षक स्वागत मिरवणुकीने झाली. या मिरवणुकीत गणेशचे आईवडील श्री रामदास आणि सौ मंदाताई तमनर यांचा सहभाग विशेष ठरला. गणेश तमनर यांनी ज्या जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शिक्षण घेतले, त्याच शाळेच्या पटांगणात हा सन्मान सोहळा पार पडल्यानं ग्रामस्थांच्या डोळ्यात अभिमानाचे आणि आनंदाचे अश्रू तरळले. गणेशला प्राथमिक शिक्षण देणारे शिक्षक सुनील लोंढे सर, शिवाजी कुलट सर आणि संजय शेळके सर यांचीही यावेळी उपस्थिती विशेष भावली. आपल्या मनोगतात गणेश तमनर म्हणाले, जिद्द, चिकाटी आणि दृढनिश्चय यांच्या जोरावर कोणतेही ध्येय गाठता येते. इच्छाशक्ती दृढ असेल तर यश अटळ असते. त्यांनी आपल्या यशाचे श्रेय पालक, शिक्षक आणि ग्रामस्थांच्या आशीर्वादाला दिले. या भव्य गौरव समारंभामुळे बाभुळगाव गावात अभिमानाची भावना निर्माण झाली असून गणेश तमनर हे गावातील तसेच तालुक्यातील तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत. SR24 न्यूजकरिता रावसाहेब पाटोळे, बाभुळगाव.